हे पाणी बाथरूम मध्ये, आतमध्ये, घरात जेवायला बसलं की ह्याचा वास, ह्याच्यातून किडे अक्षरशः बाहेर निघतात. लॅट्रिन, बाथरूम सगळं पाणी एकत्र झालंय.
की मतदानाच्या टायमालाच ते येतात, अक्का बाक्का करून सगळं आमच्या हातपाय जोडून. नंतर मतदान संपलं की इथं लक्षच दिलं नाही, या विषयच संपून गेला. आज
पावसाळ्यामध्ये तर पूर्ण म्हणजे पॅकच असतो हा एरिया पाण्याने, जाण्या येण्याला सुद्धा मार्ग नसतो.
तुम्ही काय सांगणार ताई याच्याबद्दल?
ह्या हे पाणी साठतंय ना, हे घरामध्ये, लोकांच्या घरामध्ये पाणी, जेवायचं कसं हा मोठा प्रॉब्लेम आहे, म्हणजे जेवू शकत नाहीत. हे पाणी बाथरूम मध्ये, आतमध्ये, घरात जेवायला बसलं की ह्याचा वास, ह्याच्यातून किडे अक्षरशः बाहेर निघतात. लॅट्रिन, बाथरूम सगळं पाणी एकत्र झालंय.
अ, कळस विशाल परिसर येथे आहोत आणि नागरिकांच्या अने- अनेक समस्या आहेत. अ, सामाजिक कार्यकर्ते गणेश मोरे त्यांच्या पद्धतीने त्या समस्या प्रशासनाकडे मांडतात, पण काही समस्यांचे निवारण झालेले आहे, काही समस्यांचं निवारण झालेलं नाहीये. त्या संदर्भात आपण महिलांकडून जाणून घेऊयात. काय समस्या आहेत ताई?
इथं आमच्या इथं चेंबरचं पाणी जे ब्लॉकेज होतं ते जवळजवळ वर्ष होत आलेलं आहे की ते पाणी ब्लॉकेज म्हणजे घरामध्ये पण पाणी जातं, लॅटरिन बाथरूमचं ह्याचं सगळ्याचं पाणी त्यातनं बाहेर पडतं. ओव्हरफ्लो झालं की पूर्ण इथला जो एरिया आहे अर्ध्या एरियामध्ये पाणी असतं आणि ते पाणी काहींच्या घराखाली जातं, काहींच्या टाकीमध्ये लिकेज झालेत, कोणाचे काय काय प्रॉब्लेम म्हणजे घरामध्ये पण जाते पाणी त्याचं. तर ते, अं, ह्याचे जे रोगराई वगैरे वाढण्याचे जास्त हे आहेत. आणि आता
त्यामुळं लवकरात लवकर आमची दखल घ्यावी एवढंच आमचं म्हणणं आहे, बाकी काही नाही.
कारण हे वर्ष होत आलेलं आहे हा प्रॉब्लेम चालू आहे, पण ह्याच्यावर अं, बरेच जण येऊन गेले, बघून गेले, पण काही पर्याय तर काही काढतच नाहीये.
हा, दखलच घेतली नाही कुणी, कुणीच नाही दखल घेतली.
फक्त येऊन जातात, बघून जातात, बाकी का करू म्हणतात.
आणि वेळोवेळी आम्ही ह्यांना सांगतो, मोरे साहेबांना सांगत असतो वेळोवेळी.
आणि मोरे काकांना सांगून मग ते मोरे काका साफ करणं वगैरे हे करतात, पण त्यांनी काही पर्याय निघत नाहीयेत.
हा,
उलट ते जास्त म्हणजे ड्रेनेजचं पाणी ओव्हरफ्लो व्हायला लागलं आता.
एक जरी पाऊस झाला ना असं तळ साठतं, एक पाऊस झाला की हे तळ साठतं. आणि आमचा हाच रोड आहे पलीकडच्या रोडला जॉईंट, त्यामुळे आम्हाला रोजचा वापर आहे हा ह्या गल्लीचा.
अजून कोण बोलणार आहे?
हे सगळं हे सगळं व्यवस्थित नाहीये. पाणी जे साठते ते हितलच सगळं परिसरमधनं, म्हणजे हिथूनच आमचं येणं जाण्याचा प्रॉब्लेम येतोय. आणि हे या पाण्यामध्ये मुलांना ते गंमत म्हणून वाटतात आणि ते घाण पाण्यामध्ये खेळतात.
शाळेची मुलं इथूनच
शाळेचे मुलं पण इथूनच जातात सर. आणि आशाताई तरी दो एक वर्ष दोन वर्ष होऊन गेले ह्या प्रॉब्लेम, एक दोन वर्ष झाले तरी.
किती झाला प्रॉब्लेम?
पावसाळ्यात ते खूप
पावसाळ्यात भरपूर पाणी साठतं. आणि जसे आशाताईंनी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले की मतदानाच्या टायमालाच ते येतात, अक्का बाक्का करून सगळं आमच्या हातपाय जोडून. नंतर मतदान संपलं की इथं लक्षच दिलं नाही, या विषयच संपून गेला. आज कमीत कमी दोन त्याच्यावर दोन मतदान झालेले आहेत, पण फक्त बघतात आणि जातात. फक्त तेवढं गणेश मोरे तर करणारच आहेत, आमच्या आमच्या सोबत आहेच आहेत ते, पण त्यांना पण पाठिंबा कोणाचा तरी हवा आहे, म्हणून मी आमची ही अपेक्षा आहे. पण ते एकटे काहीच करू शकत नाहीये. त्यांना जर पाठिंबा दिला, मोठ्या लोकांनी सहकार्य केलं सहकार्य केलं तरच ते व्यवस्थित होईल. तर लवकरात लवकर याची दखल घ्यावी ही आमची विनंती आहे सगळी महिलांची.
तसेच आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्ते अ, ज्या महिलांनी गणेश अ, मोरे यांच्याकडे तक्रारी दिलेल्या आहेत, अ, तर सर आपण काय सांगणार याच्याबद्दल?
ह्या लाईनला माननीय इंजिनियर पालवे अ, अ, लाखे साहेब त्यांनी त्यांच्या सुपरवायझरला पाठवलं होतं. त्यांनी परवा पाहणी केलेली आहे. ते म्हटले पंधरा दिवसांना टेंडर टेंडर लागणार आहे. टेंडर लागल्यानंतर आपण हे प्रथम ह्या कामाला प्राधान्य देऊ असं अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. मी क्षेत्रीय अधिकारी माननीय सहाय्यक आयुक्त वंदनाताई साळवे यांनाही बोललो होतं, पण ते पालखीमध्ये आलेले नाहीत. त्यांचं सोमवार किंवा मंगळवार मी राहून घेणार आहे आणि काही दिवसात हे काम होण्याची शक्यता आहे, होण्याची शक्यता आहे.
म्हणजे लवकरच काम होणार आहे. नागरिकांच्या समस्या तुम्ही सॉल्व्ह करतात नेहमीप्रमाणे, ही पण होऊन जाईल.
हो, आरामशीर. हो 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 तर नागरिकांना मी सांगितलं, आता अवचित आपण नागरिकांना सांगतोय, संपूर्ण लोकांना कळवतो की हे पा- पंधरा दिवसांनी टेंडर लागलं, टेंडर ओपन झाले की पहिले आपण ह्या कामाला प्राधान्य देणार. पुढे काही दहा ते बारा पाईप आपल्याला टाकावं लागते.
तरी होते सामाजिक कार्यकर्ते गणेशजी मोरे हे अ, कळस भागामधील अनेक समस्या सॉल्व्ह करतात. तर अ, नागरिकांच्या ह्या समस्या आहेत ते आपण सॉल्व्ह करतील अशी आशा आहे. अ, आळंदी रोडवरती आहोत आणि अ, इथे पाण्याची लाईनची दुरवस्था तुम्ही पाहताल तर पाणी लाखो लिटर वाया चाललेलं आहे. हे निदर्शनास आणून देणारे गणेशजी मोरे त्यांच्याकडून जाणून घेतो त्यांची प्रतिक्रिया.
साहेब, पंधरा दिवसापूर्वी आपली मिटिंग झाली बापूच्या मंदिर, तेव्हा पण अधिकाऱ्यांना दाखवलं होतं की हे पाणी लिकेज होतं, पंधरा ते वीस टक्के पाणी इथं नुसतं वाया जाते. हे पाणी तुम्ही थांबवलं, गती थांबवली तर नागरिकांना पाणी पोचेल आणि जो पाणी पाणी वेस्ट होते ते पाणी थांबल. पण ते अजून त्यांनी काही काम केलेलं नाहीये. तरी मग मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा चॅनलच्या माध्यमातून त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही जर सांगितलेलं काम करत नाही तर पाणी असं वाया जायला लागलं तर आम्ही काय करणार? जर हे पाणी थांबवलं तर लोकांना पाणी मिळेल आणि शासनाचाही पाहिजे पैसा वाचेल.
अधिकाऱ्यांना तुम्ही कळवलंय का?
अधिकाऱ्यांना कळवलं, अधिकाऱ्यांना व्हिडिओ दाखवला माझा मी, पण त्यांनी ते हा हा म्हटले, त्यांनी अजून ते काम केलेलं नाही.
तुमची काय मागणी आहे?
माझी मागणी हे पाणी जर लिकेज बंद करावं. लिकेज बंद केलं तरच पाणी साठेल. पाणीचा पाणीचा जर स्टॉक झाला तर वाढ पुढच्या नागरिकांना भेटेल पाणी.